मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून मल्हारी षडयात्रोत्सवाचे घरोघरी सुरुवात झाली आहे. जसा देवीचा नवरात्रोत्सव असतो तसाच श्री खंडेराव महाराजांचा हा षडरात्रोत्सव मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टीपर्यंत हा उत्सव दरवर्षी साजरा करतात. जेजुरीप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये अन्य अनेक गावांमध्ये हा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. त्यापैकी एक हे विंचूर गाव. विंचूरला चंपाषष्ठी उत्सवाची परंपरा फार पूर्वीपासून असून आजही ही परंपरा गोविंद भुजंगे, किसनबाबा भुजंगे यांच्या आशीर्वादानं आणि प्रेरणेनं मानकरी सदाशिव किसन भुजंगे, बाबूदादा दरेकर, मधु दरेकर, बाबाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव आनंदात सुरू आहे. चंपाषष्ठी उत्सवासाठी सुरुवात दहा डिसेंबर ते अठरा डिसेंबरपर्यंत असणार असून या आठ दिवसामध्ये भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन मल्हारी मंडळ आणि विंचूर ग्रामस्थांकडून करण्यात आलं आहे. खंडेराव महाराजांची भव्य यात्रा आणि बारा गाड्यांचा उत्सवाच्या काळात आठ दिवस सायंकाळी साडेसात वाजता भव्य आरती, विविध गावांचे वाघे मंडळाचे जागरण गोंधळ, शेवटच्या दिवशी सकाळी काकड आरती, मांडव डहाळी, कावडी, सायंकाळी पूर्ण गावातून सवाद्य वाद्य, वाघे मंडळ आणि गाणे म्हणत खंडोबा महाराजांची पालखी सजवत भंडाऱ्याचे उधळण करत भक्तगण संबळच्या ठेक्याचा ताल धरतात. अशा आनंदमय वातावरणामध्ये भव्य फेरी मिरवणूक काढण्यात येत असते. नंतर बारा गाड्या सायंकाळी सहाच्या दरम्यान ओढल्या जाणार असून बारा गाड्या ओढण्याचे मानकरी कैलास ईग हे आहेत. यानिमित्त श्री खंडेराव दर्शनाला पंचक्रोशीतील भाविक येत असतात. या ठिकाणी यात्राच भरते. यात्रेमध्ये भाविकांसाठी अनेक प्रकारची दुकानं यामध्ये कालावधीत थाटली जातात, ज्यामध्ये विविध प्रकारची मिठाई, वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं आकर्षण असतं. बाळगोपाळांसाठी खाऊची दुकानं, खेळण्यांची दुकानं, रहाट पाळणे, झुले अशा अनेक प्रकारचे मेजवानी या ठिकाणी असते. विद्युत रोषणाई या काळामध्ये मंदिराला केलेली असून फुलांनी सजवलेलं असतं. मंदिरामध्ये दीपमाळ असून ती या काळामध्ये प्रज्वलित दिव्यांनी केलेली असते. खंडेराव महाराज यात्रा उत्सवाचं आयोजन जय मल्हार मंडळ आणि समस्त विंचूर ग्रामस्थ, सुभाषनगर, विष्णुनगर, हनुमाननगर, कृष्णवाडी, विठ्ठलवाडी या ठिकाणी केलेले आहे.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील विंचूर या गावचे चंपाषष्ठी यात्रा उत्सव दीडशे वर्ष पर प दीडशे वर्षांची परंपरा असलेला यात्रा उत्सव यावर्षी आनंदात आणि उत्साहात साजरा होत आहे. अ, तरी सर्व भाविक भक्तांनी, अ, पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या यात्रा उत्सवाचा लाभ घ्यायचा आहे. अ, दररोज अ, दहा दिवस या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे जय मल्हार भक्त मंडळाच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे, त्याचाही लाभ घ्यायचा आहे. या कार्यक्रमासाठी सर्व जय मल्हार भक्त मंडळ व सर्व ग्रामस्थ अथक परिश्रम घेत आहे. तरी सर्वांचे आभार व धन्यवाद. जय मल्हार.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.